मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे, कारण कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत महाराष्ट्रात परमनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 15,000 पासून 63,000 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये शिपाई, कनिष्ठ लिपिक आणि नाईक सारखी विविध पदे भरली जात आहे, ज्यासाठी 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्यामार्फत वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक, नाईक म्हणजेच हेड पिऊन, वॉचमॅन आणि शिपाई पदाच्या ह्या वॅकन्सीज असणार आहे. परमनंट अशा पोस्ट आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला www.apmcatpadi.in या संकेतस्थळावरती जाऊन करणं आवश्यक असणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये कनिष्ठ लिपिक पदाच्या 2, नाईक म्हणजेच हेड पिऊनसाठी 1, तर वॉचमॅन म्हणजे शिपाई पदासाठी 1 वॅकन्सीज भरली जाणार आहे. कनिष्ठ लिपिक पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी आणि MSCITचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 19,900 ते 63,200 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर पुढचं जे पद आहे नाईक म्हणजेच हेड पिऊन, यासाठी तुमची 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी मात्र 16,600 ते 52,400 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर वॉचमॅन शिपाई या पदासाठी देखील 15,000 ते 47,600 प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यासाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, वेळापत्रक तुम्ही बघू शकता. यामध्ये इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 17 फेब्रुवारी 2025 पासून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. बाकीच्या ज्या संपूर्ण सूचना आहे वेळोवेळी तुम्हाला ही जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहे, या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी 885 रुपये इतकं भरणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. तर 28/2/2025 रोजी तुमचं वय 18 ते 35च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये परीक्षा जी आहे ती तुमची ऑनलाईन पद्धतीने या पदासाठी घेतली जाणार आहे. उमेदवारांनी जे पण इन्फॉर्मेशन तुम्ही भरणार आहे ती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसद्वारे किंवा मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी ऑनलाईन परीक्षेचं ठिकाण, दिनांक, परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम बाबतची संपूर्ण माहिती तुम्हाला संकेतस्थळाद्वारे प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांना अर्ज भरताना जर कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.